निरोगी आरोग्य हीच मोठी श्रीमंती असून शासनाच्या आरोग्य सेवेचा लाभ महिलांनी घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.
निरोगी आरोग्य हीच मोठी श्रीमंती असून शासनाच्या आरोग्यसेवेचा महिलांनी सर्वाधिक लाभ घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या सर्वरोग निदान आरोग्य शिबिरात केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर शहर जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी रामवाडी इथल्या महिलांसाठी आयोजित केलेल्या सर्वरोग निदान आरोग्य शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी वक्तव्य केलं.
स्वतःच्या आरोग्याबद्दल आपण सगळ्यांनी जागरूक असलं पाहिजे. सर्वजणांनी तुम्ही महिला भगिनींनी तपासणीसाठी इथं उपस्थित राहिलात. या शिबिराला ई सी जी असेल, शुगर असेल, हिमोग्लोबिन असेल, पिशवीच्या तोंडाचा किंवा स्तनाचा कॅन्सर असेल, अस्थिरोग संविधा संधिवात असेल, आमवात असेल, डोळे दादा डोळे आणि दातांची तपासणी असेल किंवा त्वचा आजाराची चाचणी असेल, अशा अनेक प्रकारच्या आरोग्य चाचण्या तुमच्या इथं होणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात. मध्ये कोरोनासारखं संकट आलं, आपल्याला वाटलं नव्हतं की जगाला हादरून टाकणारा हा रोगी, आणि तो रोग आल्यानंतर आरोग्याचं महत्त्व किती आहे, आपण त्याला कसं सहकार्य केलं पाहिजे हे आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे.
याप्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, प्रवक्ते उमेश पाटील, मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक साळुंके पाटील, आयोजक तथा माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आरोग्य शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य करताना महिलांचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेत असून महिलांनी या सेवेचा लाभ घ्यावा, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा निरोगी आरोग्य हीच मोठी श्रीमंती असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
शेवटी लोकांना मोफत, ज्यांना मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाणं परवडत नाही, त्यांची ऐपत नाही, त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात, परंतु आरोग्य तर चांगलं ठेवणं त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. अशा ठिकाणी आपली महानगरपालिका, आपला आरोग्य विभाग, आपला वैद्यकीय शिक्षण विभाग हा तुमच्याकरता धावून येतो. आज इथं आदिती तटकरे येऊ शकली नाही, परंतु चौथं महिला धोरण हे महायुतीच्या सरकारने महिला बाल विकास खात्याच्या मंत्री म्हणून आदिती तटकरेंनी आणलेले आहे. आपल्यामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्याकडं एक शक्तीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्यांच्यामध्ये माया असते, ममता असते, प्रेम असतं, वात्सल्य असतं.
करुणेची मूर्ती म्हणून प्रसंगी महाकाली महादुर्गेच्या रूपातही आपण स्त्री शक्तीचं दर्शन घडताना राष्ट्रनिर्मितीही आजपर्यंत स्त्रियांनी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे.
यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करताना महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं असं आवाहन केलं.
खरं तर आरोग्याच्या संदर्भातले अनेक प्रश्न हे वयाच्या चाळीशी नंतर महिलांमध्ये उद्भवतात. यामध्ये खऱ्या अर्थानं वयात येत असताना सुरू झालेली मासिक पाळी, लग्नानंतरचं गरोदरपण, बाळंतपणात होणारा त्रास, बाळ बाळंतपणानंतरचं खरं तर फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन, यामध्ये मोठ्या प्रमाणात शरीराची झीज झालेली असते आणि वयाच्या चाळीशी नंतर अनेक आजारांना सुरुवात होत असताना महिला वर्गामध्ये सातत्याने दिसून येतं की त्याकडे केले जाणारं दुर्लक्ष, मग ते आर्थिक नियोजनामुळे असेल किंवा आपल्या त्याबद्दलची माहिती नसल्यामुळे असेल.
ते दोन्ही कूलर चालू आहे का बघा जरा. दोन्ही कूलर चालू आहे का बघा जरा. कूलर कूलर नाही तर तिथे यावं लागतंय मग. हे कूलर चालू आहे का ते? घे.
दिवसेंदिवस वाढत असलेला सर्वात भयानक आजार म्हणजे गर्भाशयाचा कर्करोग. यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण देखील महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढते. मला या निमित्तानं विनंती करायची आहे, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना प्रकर्षाने एक गोष्ट जाणवती, ती म्हणजे उपास तापास व्रतवैकल्य करत असताना सातत्याने या उपवासाच्या नावाखाली शरीराची हेळसांड किती मोठ्या प्रमाणात करावी याचं सुद्धा आता आत्मचिंतन करावं लागेल.
कार्यक्रमात प्रारंभी आयोजक तथा माजी नगरसेवक किसन जाधव यांनी प्रास्ताविक करताना कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात पाच ज्येष्ठ महिलांना साड्या तसंच आरोग्य किट देण्यात आलं. रामवाडी परिसरातील महिला तसंच नागरिकांची यावेळी मोठी उपस्थिती होती.